हॅलो.
हॅलो, सोनवणे साहेब बोलताय ना?
हो, शरददादा सोनवणेच बोलतोय, आमदार जुन्नर.
हां सर नमस्ते.
नमस्कार.
API Mahangade बोलतोय, Bhigwan police station.
काय नाव म्हटले?
API Vinod Mahangade.
API Vinodji Bangde.
हां सर.
साहेब, हा काय प्रकार घडला? माझ्या तालुक्यातले कुटुंब आहे ते वारकरी.
हो हो हो, सांगतो सर, सांगतो.
हा.
ते रात्री चालले होते, रात्री आपल्या गावावरून निघाले. 4च्या आसपास दौंड तालुक्यात चहा पिण्यासाठी थांबले.
हा.
4च्या आसपास चहा पित असताना दोघ जण आले, दोन्ही सम.
हो हो. हं.
त्यांच्या दोघांच्या हातात कोयता होता. मग त्यांनी कोयत्याचा धाक दाखवून त्या लेडीजच्या गळ्यातलं सोनं काढून घेतलं.
अच्छा.
हा, त्यांच्यात एक 17-18 वर्षाची मुलगी होती, तिला त्या टपरीच्या, चहाच्या टपरीच्या पाठीमागे नेलं आणि तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला.
अरे बापरे.
हो, तर त्याच्यात रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे दौंड पोलीस स्टेशनला. ही घटना दौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे, परंतु भिगवणच्या जवळ आहे.
बरं.
हा, तर दौंड पोलीस स्टेशनला रीतसर ते गुन्हा दाखल केलेला आहे. ते लोकही दिवसभर पोलीस स्टेशनला होते तुमच्या तालुक्यातले, आणि त्या मुलीला मेडिकललाही पाठवलेले आहे.
हा.
आता काय झालं, रात्रीच्या वाजले 10, आता 10 वाजता त्यांना तिकडे पाठवणं काही योग्य वाटेना रात्रीच्या वेळेला, तर त्यांना एका चांगल्या ठिकाणी राहण्याची सोय केलेली आहे. सकाळ 8-9 वाजता त्यांना पाठवून देतो.
ते ठीक आहे, परंतु आरोपींचं काय?
आरोपींचा सकाळपासून शोध चालू आहे. स्वतः SP साहेब आले होते, ॲडिशनल साहेब होते, LCBची टीम होती पूर्ण, आमचे बरेच अधिकारी होते त्याच्यात. स्वतः SP साहेब येऊन बसले होते सकाळपासून. तर आरोपी लवकर.
साहेब, हा महाराष्ट्राच्या संस्कृतीवर घाला आहे.
बरोबर आहे सर, बरोबर आहे.
कारण वारकरी ज्या वेळेला विठ्ठलाच्या पांडुरंगाचे दर्शन निघतात आणि नराधम अशा पद्धतीचा विचार करतो, हे आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या सुरक्षतेला म्हणजे हा कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने अतिशय भयानक असा विषय.
बरोबर आहे सर. नाही नाही, एकदम चुकीचं आहे सर ते.
त्यांना 24 तासामध्ये आपण सर्वांनी सगळे प्रयत्न करून, कारण आता एकतर अधिवेशन चालू आहे, उद्या दुसरा दिवस आहे, हे सगळं प्रकरण आदरणीय देवेंद्रच्या कानावर जाणारच आहे आणि त्या परिस्थितीमध्ये खूप मोठा गोंधळ व्हायची दाट शक्यता आहे.
Yes yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir. हो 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 हो, नाही होतील, लवकरच डिटेल होतील सर आरोपी.
तर तेवढं प्लीज माझी विनंती आहे.
Yes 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 sir, yes sir, yes sir.
हे डाग डागणे तर आहे समजा, पण डाग डागण्याबरोबर इतकं महाराष्ट्र जर असुरक्षित होत असेल आणि ते पण अशा वारकरी काळामध्ये, आषाढीच्या काळामध्ये, ते अतिशय आपल्यासाठी एकदम वाईट आणि चिंतेची बाब आहे.
मुलीचं, हो. बरोबर, हो, एकदम चुकीचे सर. लवकरच आरोपी सर निष्पन्न करू.
येस येस, करा तेवढं.
Yes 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 sir, okay okay okay, हो, येस.
Okay okay.